माकड आणि कुत्र्याची मैत्री पाहून तुम्हीही व्हाल अवाक. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, प्राण्याचे कधी तर मानवाचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये असे दिसत आहे की माकड आणि कुत्र्याची किती मैत्रीसोबत मज्जा मस्ती करताना हे दिसत आहेत आणि माकड हे कुत्र्याची पाठीवरती बसून सवारी करत आहे आणि कुत्र्याने माकडाने जीन्स पॅन्ट घातलेली आपणास दिसत आहे आणि माकड हे सुद्धा बरेच खोडकर आहे. कुत्र्याची शेपूट ओढून कुत्र्याला डिवचण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे, पण तरी पण कुत्रा शांतपणे दोघेही मस्ती करताना दिसत आहेत. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये.